Amravatiच्या चांदूरबाजार तालुक्यामध्ये सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांसह गोरगरीब कुटुंबाचे मोठ्या प्रमाणात घरांचे नुकसान झालेले आहे. अनेकांचे धान्य, कपडे, संसारोपयोगी वस्तू पाण्याने वाहून गेले आहेत. प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामे केले असले तरी प्रत्यक्षात कोणीही ठोस मदत अद्यापही या नुकसानग्रस्त कुटुंबांना दिलेली नाही. त्यामुळे नुकसानग्रस्त कुटुंबाचे हाल आणखीनच वाढले आहेत. माधान येथे पुन्हा पुराच्या पाण्यामुळे गोरगरिबी कुटुंबांचे आयुष्य उद्ध्वस्त झालेले आहे. ज्यांच्याकडे दोन वेळच्या जेवणासाठी ही आधार नव्हता, त्यांचा संसार पुरता वाहून गेला आहे. पाहणी झाली, पंचनामे झाले, पण मदतीचा हात कोणीही पुढे केला नाही. मग या मतदारसंघातील खासदार, आमदार पाहणी करतात, त्यासोबतच प्रशासन येतात, पाहणी करून याद्या तयार करतात, तरी आतापर्यंत कुठल्याही प्रकारची मदत झाली नसल्यामुळे नुकसानग्रस्त चांगलाच आक्रमक झाला. आता या गोरगरीब कुटुंबांना मदतीचा हात कोण देणार हे सुद्धा पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
गावामध्ये पाणी झालं भरपूर, लोकांचं नुकसान झालं. घरामध्ये ज्यांचे धान्य वगैरे एवढं कंबर एवढं पाणी प्रत्येक घरामध्ये गेलं. सर्वांना हे काय जीवन जगले त्यावेळेस आमचं आम्हाला माहीत. आम्ही साईडला कोणते काय आमच्या घरातलं कोणती वस्तू अशी राहिली नाही. ठिकठिकाणी धान्य गेलं, तांदूळ गेले, गहू गेले, काय खाणार आम्ही? आणि नंतर आम्हाला खासदार आमदार आमच्या इथे येतात, पाहणी करतात, मार गाड्या आमच्या इथे येतात, प्रशासन येतात, पाहून जातात, याद्या करतात, लिहितात, कागदावर नाव लिहितात. आतापर्यंत दिलं का आम्हाला निधी कोणता त्यांनी? काहीच निधी आम्हाला भेटला नाही आजपर्यंत. फक्त हे थोतर माटर सांगता तुम्ही, कागद हा उद्या मिळेल, परवा मिळेल. कोणते हो नेते तुम्ही? कोणत्या गावाचे तुम्ही? तो आतापर्यंत एक रुपया नाही दिला. अजून आजही तसंच परिस्थिती निर्माण झाली आमची. जगू तर आम्ही कसं जगू? हा, आमच्या घरामध्ये धान्य नाही, काही नाही. आज परिस्थिती झाली, वाहून गेलं धान्य येते, काय खाणार? अरे 2 रुपये तर द्या तुम्ही, 2 रुपये नाही आतापर्यंत. फक्त मग कागद घेता, नेता, पाहिले, पंचनामे करता आणि जाता. हा, कशाला आम्हाला हे करून राहिले तुम्ही? काहीतरी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. आता मग येता तुम्ही, तुम्हाला सांगतो.